राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री निरंजन महाराज मौजे वडगाव यांचं चरित्र भाग दुसरा. श्री निरंजन महाराज हे घेतलेली सोंग हुबेहूब वठवायचे आणि या सोंगातून चांगला सामाजिक पारमार्थिक संदेश द्यायचे. एक दिवस त्यांचा नांद्रे गावातील चावडीवर सोंगाचा कार्यक्रम होता आणि त्यामध्ये त्यांनी बेरडाचं सोंग घेतलं होतं. अफाट गर्दी जमलेली. हे बघून तहसीलदार आले आणि श्री निरंजन महाराजांवर खवळले आणि नाराजी प्रकट केली. श्री निरंजन महाराजांनी बेरडाचं रौद्र रूप धारण केलं. बघणारे सगळे शांत झाले. काही लोक त्यांना हाताला धरून मागे खेचत होते, पण ते आवरेनात. एवढ्यात श्री महाराज म्हणाले, हा जो सोंग घेतलेला बेरड आहे तो वाईट वागणारा, दुसऱ्याची हत्या करणारा नाही, तर कामक्रोधांना जिंकणारा आहे. दुराचारी लोकांना दुष्कृत्यापासून परावृत्त करणारा आणि जीवाशिवाचं ऐक्य साधणारा आहे. हे ऐकून तहसीलदार अवाक झाले. त्यांच्याशी ते आदरानं बोलू लागले. श्री निरंजन महाराजांनी श्री बसवेश्वर, श्री विश्वामित्र, हनुमान, रामकृष्ण इत्यादी सोंग हुबेहूब वठवली. अडिमल या डोंगरावरील श्री पट्टीवाले महाराज शिष्यांना म्हणाले, मी आता समाधी घेणार आहे. त्या काळी इंग्रजांची राजवट असल्यानं समाधी घेण्याकरता त्यांची परवानगी लागायची. त्याप्रमाणे त्यांच्या शिष्यांनी परवानगी मागितली, पण इंग्रज सरकारनं ती नाकारली. हे श्री पट्टीवाले महाराजांना कळलं. श्री पट्टीवाले महाराज म्हणाले, आता इंग्रज सरकारची परवानगी वगैरे काही नको, मी सोमवारी सकाळी 11 वाजता सर्वांसमक्ष समाधी घेणार आहे. हे सगळ्या शिष्यांना कळलं. गर्दी झाली. श्री पट्टीवाले महाराज म्हणाले, नरदेहात एकूण 10 द्वारं आहेत, त्यापैकी एकातून माझा प्राण जाणार आहे, तुम्ही लक्ष ठेवा. हे ऐकून उपस्थित शिष्य म्हणाले, महाराज, आम्ही अज्ञानी माणसं, आम्हाला कसं कळणार आपला प्राण गेला की नाही? तेव्हा श्री निरंजन महाराज तिथंच झाडाखाली उभे होते. त्यांच्याकडं पाहून श्री पट्टीवाले महाराज म्हणाले, तो झाडाखाली जो मुलगा उभा आहे ना, तो हे अचूक सांगेल.
त्याप्रमाणे सगळ्या शिष्यमंडळींनी श्री निरंजन महाराजांना बोलावलं. तोपर्यंत श्री पट्टीवाले महाराज 10:45 वाजता खुर्चीत बसले. त्यांनी नेत्र मिटले आणि बरोबर 11 वाजता श्री निरंजन महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला आणि आश्चर्य, श्री पट्टीवाले महाराज समाधिस्थ झाले. श्री निरंजन महाराज म्हणाले, श्री पट्टीवाले महाराज स्वरूपी लीन झाले असून कुडीतील पक्षी उडून गेला आहे, असं सूचक विधान बोलून गेले. उपस्थित शिष्यांनी श्री निरंजन महाराजांना प्रश्न केला की या महाराजांचा प्राण कोणत्या द्वारातून गेला? तेव्हा श्री निरंजन महाराज म्हणाले, जे सामान्य भोगीजन असतात, जे विषयात गुरफटलेले असतात, अशांचा प्राण अधोकेंद्रातून जातो. यालाच अधम मृत्यू असं म्हणतात. जे पक्के संसारी लोक असतात, ज्यांनी अध्यात्माची खूण जाणलेली नाही, अशा लोकांचा प्राण कर्ण अथवा नेत्रातून जातो. आणि ज्यांचं अखंड परमात्म्याशीच अनुसंधान असतं अशांचा प्राण जीवन ऊर्ध्वगामी झाल्यानं सहस्रदलातून म्हणजे 10व्या दारातून जातो. यावेळी कानाजवळ एक प्रकारचा स्राव होतो आणि मधासारखा सुवास पसरतो. त्यांची हालचाल बंद होते, कुडी गार असते आणि टाळू फक्त गरम असतो. अशा प्रकारे त्यांनी सर्व शिष्यांना खुलासा केला. यावरून त्यांची परमार्थातील योग्यता कळून येते. श्री निरंजन महाराजांना त्यांच्या काळात जैन मुनी चक्रवर्ती आचार्य श्री 108 शांतिसागर महाराज, अथणीचे शिवयोगी श्री मृगेंद्र स्वामी, वेदांत पारंगत असलेले श्री रामानंद भारती, घाट राजापूरचे मुस्लिम धर्मातील श्रेष्ठ अधिकारी असे बरेच संत सत्पुरुष भेटले. श्री कळमेश्वर महाराज, श्री पायसागर महाराज आणि अनंतकीर्ती महाराज यांनी श्री निरंजन महाराजांची परमार्थातील योग्यता ओळखली आणि त्या तिघांनी इसवी सन 1951 साली त्यांचं श्री निरंजन महाराज हे नामकरण केलं. श्री कळमेश्वर महाराजांनी दिनांक 13 फेब्रुवारी 1960 रोजी श्री निरंजन महाराजांना आपले उत्तराधिकारी नेमलं आणि लोकांना तत्त्वज्ञानाचा उपदेश करण्याची, अनुग्रह देण्याची आज्ञा केली.
त्याप्रमाणे श्री निरंजन महाराजांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सत्संगातून मार्गदर्शन करून अनेक भक्तांचं जीवन उजळवून टाकलं. अनेकांना मोक्षाचा मार्ग दाखवला. सर्व धर्म समभाव सांगितला. श्री निरंजन महाराजांची अद्वयानंद परंपरा, उज्जैनी शाखा, शांभवी दीक्षा, विहंगम राजमार्ग, सहज राजयोग ही मालिका चालवण्याचा आणि ज्ञानदान करण्याचा अधिकार स्वतः श्री निरंजन महाराजांनी दिनांक 9 एप्रिल 1994 रोजी श्री कृष्णा दशरथ धनवडे यांना दिला आणि दिनांक 21 डिसेंबर 1997 रोजी त्यांचं श्री विनयानंद महाराज असं नामकरण केलं. नावाप्रमाणेच त्यांच्या ठिकाणी मूलतः विनय होता आणि त्यांच्याशी आमच्या परमपूज्य श्री अण्णांचा घनिष्ठ संबंध होता. श्री निरंजन महाराजांना 95 वर्ष लागलं, शरीर थकू लागलं आणि अशा अवस्थेत त्यांनी मार्गशीर्ष वद्य सप्तमी शके 1919 म्हणजेच ती होती मा शारदा देवी यांची पुण्यतिथी, रविवार दिनांक 21 डिसेंबर 1997 या दिवशी संध्याकाळी 6:10 ढवळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली इथं महाप्रयाण केलं. श्री निरंजन महाराजांची ढवळी, तालुका मिरज इथं समाधी आहे. तसंच मौजे वडगाव, जिल्हा कोल्हापूर इथं आश्रम उभारण्यात आला असून तिथं कल्याण मंडप, सत्संग हॉल, ध्यान मंदिर, महाराजांच्या पादुका आणि महाराजांची पंचधातूची मूर्ती प्रतिष्ठित केलेली आहे. हा होता परमपूज्य श्री निरंजन महाराज मौजे वडगाव यांच्या चरित्राचा भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.